श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा आपल्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. Swami भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय 5वा सुरू करत आहोत. महाराजांचा प्रगट दिन येत आहे. जर आपल्याला वाचायला वेळ नसेल तर एकदा नक्की ऐका. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सद्य तू अक्कलकोट नगरात एक तपपर्यत Swami राज वास करीत भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामीकडे. राजे रजवाडे थोर थोर, तेव्हा किती एक नृपती Swami दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांचे अंतरी विचार तैसा पातला. दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपा लागी परियेसी आपुली जरी इच्छा ऐसी Swami ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभा ही समग्र आनंदित जाहली नृपतीसह सकळ जने. त्यापरी तात्यासी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयांचे. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती Swami सेवा. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण प्रयत्नांती परमेश्वर.
प्रयत्ने कार्य होय सत्वर, लढहोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने दिधली. बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती. ऐसे करिता सर्वदा ऐशियाने काही न झाले. केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले. विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती. एकांती गाठुनी चोळप्पा प्रती त्याज लागी विनंती करीती. बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेंसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्ये न सर्वे वशा. चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळप्पाने करजोडुनी विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चालावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करोन उत्तर चोळप्पा लागोन काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचमोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.